प्रशासक, कुशल प्रशासक आदरणीय श्री मुख्याध्यापक दीपक कुलकर्णी साहेब यांचा वाढदिवस आपण इथे साजरा. तर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधवराव पाटील सूर्यवंशी, तसंच माजी सरपंच त्यांच्या हा माजी सरपंच संतोष गागदे साहेब आणि सूर्यवंशी पाटील, लुंगारे पाटील, जाधव पाटील हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत. तर आणि सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी मित्रांनो, आता आपण साहेबाचा बर्थडे साजरा करूया. तर पहिल्या प्रथम साहेबाला पुष्पा पुष्पहार घालण्यासाठी मी हा आपल्या गावचे माजी सरपंच संतोष गागदे साहेब यांना हा आणि शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधवराव पाटील सूर्यवंशी या दोघांना साहेबांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी घालण्यासाठी निमंत्रित करतो. असं ये तू उचल ना इकडे sir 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 sir. टाळ्या टाळ्या टाळ्या.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठणत लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठणत लावायचा.
मित्रांनो, आपण सगळ्यांनी साहेबांचं एकत्र लक्ष घेतलं पाहिजे. तुम्ही साहेबांचं इतक्या वर्ष तुम्ही निरीक्षण करता, कोणते गुण तुम्हाला तुम्हाला जाणवले? तर साहेबांच्या चेहऱ्यावर कधी पहा प्रसन्नच असतात. त्यांना तुम्ही त्यांच्या विरोधात बोला, विरोध करा, वाकडं बोला, चांगलं बोला, कधीही प्रसन्नच मुद्रा असते त्यांच्या तोंडामध्ये. जिभेवर साखर आहे, साखर. म्हणून आज ते आयुष्यामध्ये सगळ्या दोन्ही तिन्ही क्षेत्रामध्ये, सामाजिक, मानसिक, म्हणजे सगळ्या प्रशासकीय या सगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत, बरं का. म्हणून जीवनामध्ये जगत असताना कधी प्रसन्न मुद्रेनं जगलं पाहिजे, शांततेने निर्णय घेतले पाहिजेत, सलोख्यानं राहिले पाहिजे, तोंडामध्ये प्रेमाची आपुलकीची भावना असली पाहिजे आणि दुसऱ्याचं भलं करावं, दुसऱ्याचं आपल्या हातून जेवढं भलं करता येईल तेवढं भलं करता यावं. ह्या गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला घेता येतील. तर साहेब, तुम्हाला सर्व शिक्षकातर्फे, शिक्षक स्टाफतर्फे, मॅडमतर्फे, शालेय व्यवस्थापन समितीतर्फे, गावातील मान्यवरांतर्फे आणि आपल्या शालेय विद्यार्थ्यातर्फे तुमचं पुढील आयुष्य खूप सुख समाधानाचं, सुख समृद्धीचं आणि निरोगी जावं अशा सर्व
प्रेमळ मूर्ती आहे की नाही? साहेब हे प्रेमळ मूर्ती आहे. एवढंच म्हणून मी त्यांना लाख लाख शुभेच्छा.
खरंच हा वाढदिवस मी या शाळेमध्ये आलं तसं हे पहिली वेळेस गावकऱ्यांनी म्हणजे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी आमच्या शाळेचे सर्व शिक्षक वृंद स्टाफ यांनी साजरा केला. खरंच सरांना खरंच सरांचा स्वभाव इतका शांत आहे, काही म्हणा कुणीही, आणि काम करून घ्यायची मात्र सरांकडे कला आहे. ती कला खरंच काम कितीही करेल मी, खूप सरांकडून शिकण्यासारखं आहे, पण आतापर्यंत नाही मी काही तेवढं शिकू शकले नाही. पण सर तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. तुमचं आयुष्य सुखा समाधानाचं भरभराटीचं जावं आणि तुमच्याकडून ही शांतता थोडीशी तरी मी घेईन, ही एवढी यावेळेस तुम्हाला ग्वाही देते. माझे दोन शब्द संपले.
दीपक
सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा काय रे
यानंतर सुद्धा तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, खूप खूप आणखी तुमचं प्रमोशन हो. या दिवशी तुम्ही आनंदी जगा आणि तुमच्या परिवाराला सुद्धा शुभेच्छा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
प्रशासन आहे, मायेनं सगळ्यांना कसं संघटित ठेवायचं, प्रसंगी थोडासा कडक शब्द देऊन तंबी द्यायची, परंतु त्यापेक्षाही जास्त मायेनं हे असं असतं तसं असतं, एक खूप चांगल्या प्रकारे त्यांना समजून सांगण्याचा हातखंडा आहे.
दिवसासाठी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या नात्यानं आणि सर्व आमचे सदस्य, समिती, सर्व गावकरी त्यांना पुढील आयुष्य या ठिकाणी भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा सर्व गावकऱ्याच्या वतीने देतो आणि थांबतो.
बाळांनो.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सर श्री कुलकर्णी साहेब यांचा आज जन्मदिवस आहे. त्या जन्मदिवसानिमित्त.
दादा पाटील आणि सुरेश पाटील आणि माझे सर्व विद्यार्थी बंधू, माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, अगदी मी खरोखर भाऊ भारावून.
ए ढोल ताश टोल पिटी संबळ टकत लावायचा, ढोल ताश टोल पिटी संबळ टकत लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. अरे भाऊंच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर हात लावून वाट बघत या दिवसाचा, वर्षभर हात लावून वाट बघत या दिवसाचा. अरे बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday,
हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बर्थडेला.